हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी दोन टमाटे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तीन कांदे हे साल काढून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे चिरून बारीक. तर आपल्याला आता हे साईडला ठेवूया. त्यानंतर इथे बघा बटाटे मी कुस्करून घेतलेले, हे चार बटाटे घेतले होते मीडियम साईजचे आणि छान उकडून घेतलेले, ते असे कुस्करून घेतलेले आहेत. आपल्याला खूप छान रेसिपी करायची मैत्रिणींनो. ही छो वाटाणे घेतलेत मी अर्धी वाटी, छोटी वाटी आहे तर छोटी वाटी वाटाणे घेतलेले आहेत आपण. तर वाटाणे आणि बटाट्याची आपल्याला छान मस्त रेसिपी बनवायची मैत्रिणींनो. तर आता हे साईडला ठेवून आपण गॅस वळूया. इथे गॅस मी पेटवून घेते, पाहू शकता तुम्ही. आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची. अगदी झटपट रेसिपी आहे मैत्रिणींनो, डब्यासाठी सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही ही आरामशीर करू शकता. तर पाहू शकता कढई आपली गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. इथे मी तेल टाकून घेते साधारण दीड पळी, तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता. आणि तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. बघा एक चमचा मी मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा जिरं टाकून घ्यायचे आणि जिरं पण आपलं छान फुललं ना त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकायची आहे पहिली. वाटाणे टाकून घ्यायचेत बघा, तेलावर वाटाणे छान फ्राय करायचे म्हणजे लवकर शिजल्या जातात वाटाणे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर लसूण टाकून घेते मी थोडा, लसूण पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात बघा. त्यानंतर आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचं आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे, सॉरी मी ह्याच्यातला अर्धाच कांदा वाप वापरणार आहे मैत्रिणींनो. आणि कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला कांद्यामध्ये, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने.
छान परतून झाल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय टाकायचे ते मी तुम्हाला सांगते. संपूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, जरा पण मध्ये स्किप करू नका. हळद टाकून घेऊया आपण एक चमचा हळद त्याच्यामध्ये. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची कांद्यासोबत, पाहू शकता. हळद परतून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे, टमाटा टाकून घ्यायचा आहे. मी मीडियम साईजचा एक टमाटा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलेला आहे. तसे मी दोन टमाटे चिरून घेतलेले, पण एक टमाटा मी ह्याच्यामध्ये टाकून दिला आहे आणि एक टमाटा तसंच ठेवलेला आहे. ते छान हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. टमाटा कांदा छान मऊ होस्तोवर मैत्रिणींनो परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे बटाटा टाकून घ्यायचा आहे बघा. आणि बटाटा पण आपल्याला छान ह्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही. नक्कीच करून बघा, खूप टेस्टी होती. अशा पद्धतीने तुम्ही करा वाटाणा टाकून. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, ही बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. ह्याच्या पुढं पण मी एक तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवणार आहे शॉर्टकटमध्येच. तर पाहू शकता इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झाला ना त्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचे पॅनला, सगळीकडून पसरून लावायचे अशा पद्धतीने. आणि आपल्याला त्याच्यावर डोसा टाकून घ्यायचा आहे बघा. एक पळी मी बेटर टाकून घेते आणि छान असं पसरून घेते सगळीकडून असं. तुम्हाला जाड पातळ जसं करायचं आहे तसं तुम्ही करू शकता.
पाहू शकता अशा पद्धतीने. आणि ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. झाकण खोलून आपण पाहूया झालाय का आपण. खूप छान होतो मैत्रिणींनो ह्यो डोसा. तांदूळ आणि उडदाची डाळ मी भिजत घातली होती, ती वाटून छान मस्त बेटर त्याचं बनवून ह्यो डोसा बनवलेला आहे. वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि पलटी करून घ्यायचे आपल्याला. खालची साईड छान बघा भाजल्या गेलेली आहे आणि सहज असा निघतो. तर दुसरा पण डोसा आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं पहिलं. छान असं गोल फिरून घ्यायचे बघा पळीने. तुम्हाला जसं छोटा मोठा डोसा बनवायचा त्याप्रमाणे तुम्ही इथं बेटर ह्याच्यामध्ये टाकू शकता. झाकण ठेवून घ्यायचे. झाकण खोलून परत आपण आता पलटी करून घेऊया. थोडंसं तेल लावायचे वरून. पाहू शकता मस्त असे आपले डोसे पण दोन झालेले आहेत हे. सकाळचं तुम्ही नाश्त्याला पण करू शकता मैत्रिणींनो, अगदी झटपट रेसिपी आहे. तर काढून घेऊया आपण. तर मैत्रिणींनो बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी आणि डोसा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा आणि छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय नक्कीच सांगा. मस्त असे आपले पातळ एकदम डोसे बघा झालेले आहेत हे. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.